रेडी में 1 किलो मालवणी मसाला लेगा तो उसका क्या प्राइस है? मिर्ची पावडर का कैसा है 1 किलो? मालवणी मिक्स स्पेशल मसाला, मतलब ये अपना हल्दी कैसा कितने रुपए किलो है?
5 किलो मिरची घेतली, 5 किलो सामान घेतलं.
हाँ, 3685 रुपये. जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता गिरगावमध्ये आणि आता आज तारीख आहे 29 मार्च. तर आम्ही आता चाललो आहे मस्जिदला. तर आम्ही आता दरवर्षी आम्ही आमचा मसाला बनवतो, तर यावर्षी आम्ही मालवणी मसाला बनवणार आहोत. तर मालवणी मसाला आम्ही यावेळी 5 किंवा 8 किलोचा बनवणार आहे. तर त्यासाठी आम्ही आता मिरची वगैरे आणायला चाललो आहे. तर मिरची मार्केट आमच्या इथे जवळ मस्जिदला आहे. तर आता मस्जिदला आम्ही चाललो आहे. आता माझ्यासोबत आहे आई आहे. तर आता मस्जिदला ते मार्केट किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असतं ते बघतो आणि आपल्याला तो जर मसाला बनवायचा असेल तर तिकडे मिरच्यांचे काय भाव आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजतील आणि तिकडे कसं जायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं समजेल. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करीन आणि जर तो तुम्हाला मसाला बनवायचा असेल तर तुम्ही पण तिकडे जाऊन खरेदी करू शकता. तर माझा व्हिडिओ बघून तुम्हाला समजेल तिथे मिरच्यांचे काय काय भाव आहेत वगैरे. ठीक आहे, बघू आता माझ्यासोबत आई आहे. आम्ही आता इथून चाललोय विटीला आणि मग विटीवरून तिथे मस्जिदला जाणार. मग तिथे आपल्याला आता समजेल किती मिरच्यांचे काय काय भाव आहेत ते. तर मंडळी, आपण आता जस्ट मस्जिद स्टेशनला उतरलोय आणि आता या ब्रिजने आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. जर तुम्ही त्या साईडने तर म्हणजे भायखळा टुवर्ड्स इथून येत असाल तर तुम्हाला शेवटचा डबा पकडायचा आहे आणि जर तुम्ही CST वरून येत असाल तर टुवर्ड्स भायखळा साईडचा पहिला डबा पकडायचा, भायखळा साईडचा. तर आता इथून आम्ही असे वरती चाललो आहे आणि नंतर तिथून लेफ्ट मारणार. मग तिकडे कसं जायचं मी तुम्हाला आता पुढे सांगतो. बघा, आपण आता इथून बाहेर चाललो आहे आणि तिकडे समोर तिकीट काढायचं काउंटर आहे, तिकीट काउंटर. तिकडे समोर तिकीट काढू शकता. चला, आता इथेच मसाल्याचा तर वास यायला लागलाय, मिरच्यांचं वगैरे. तर आता इथेच तर हे बघा, आपण आता हे मस्जिद स्टेशनवरून इथे बाहेर पडलो ना तर इथे लेफ्ट साईडलाच ही गल्ली आहे. मग तुम्हाला ही राईट साईडला लागेल. बाहेर आल्यावर वरती ब्रिजवर आलात ना तर लेफ्ट साईडला यायचं. हार्डली जास्तीत जास्त 2-3 मिनिटं चालत आलात ना तर इथे राईट साईडलाही तुम्हाला गल्ली लागेल. काय नाव आहे याचं? नरशीनाथा पथ असं या गल्लीचं नाव आहे. तिथून आपल्याला आतमध्ये यायचं आहे. बघा, इथे ताडपत्रीचं पण मार्केट इथेच असतं. ताडपत्रीचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया. आता आपण आलोय मिरचीसाठी, तर पहिलं मिरचीचंच बघूया. आता इथे आतमध्ये या गल्लीत मिरची मार्केट आहे. आता हे मिरची मार्केट कुठे आहे ते आईला माहिती आहे, मला पण नाही माहिती आहे. मी पहिल्यांदाच आलो आई बरोबर.
चला बघा, या गल्लीत तुम्हाला समोर तो एक स्तंभ दिसतोय, कसला तरी स्मारक आहे, ते लक्षात ठेवा. या गल्लीत आपण आलोय. मिरची बघूया आता किती रुपये भाव आहे. आणि डेट काढलेली. तर मंडळी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण त्या गल्लीत आतमध्ये राईट मारला आणि ज्या राईट मारल्यावर तुम्ही गल्लीत पुढे पुढे याल ना तर इथे या साईडला पण आणि या साईडला पण अशी तुम्हाला मसाल्याची दुकानं मिळतील. मसाल्याची म्हणजेच मिरच्यांची दुकानं लागतील. तर आम्ही आता इथे पुढे पुढे प्रत्येक दुकानाचा भाव काढत काढत आलो. तर इथे पुढे आलात ना तर हे एक वॉच टॉवर असं म्हणून लक्षात ठेवा. आम्ही इथे आतमध्ये गेलो, इथे अनंत भुवन म्हणून अशा या बिल्डिंगचं नाव आहे वाटतं, अनंत भुवन. तर आम्ही इथे आता आतमध्ये जाऊन तिथे एक दुकान आहे, त्या आईच्या एका कोणी मैत्रिणीने सांगितलेलं वाटतं. तर आम्ही आता त्या दुकानात जाऊन काय मिरच्यांचे भाव आहेत आणि आपल्याला कितीला मसाला पडतोय ते तुम्हाला तर मी तिकडे आतमध्ये गेल्यावर सांगतो. आणि आम्ही कितीचा मसाला बनवणार आहे आणि आम्ही आता इथून कितीचा माल घेतला तर तो घेतल्यावर आम्हाला किती किलो मसाला होईल ना ते तुम्हाला आता आई पुढे सांगेल. तर तुम्ही पण आलात तर या गल्लीत राईट मारला म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्टेशनवरून बाहेर पडलात, ब्रिजवरून लेफ्ट मारायचं आणि लेफ्ट मारल्या मारल्या तुम्हाला पहिलाच राईट लागेल. या गल्लीत आलात तर तुम्हाला दोन्ही साईडला मिरच्यांची दुकानं लागतील. तुम्ही भाव काढत काढत या. तर आम्ही आता इथे आतमध्ये जातोय. त्या दुकानाचं नाव काय आणि किती भाव आहे ते तुम्हाला आता पुढे समजेल. चला आता आई गेली आतमध्ये, आपण जाऊया. हे फक्त लक्षात ठेवा, हे टॉवर, वॉच टॉवर. आता काय तुम्ही बोलायचं ते बोला. आता इथून आपण असं आतमध्ये जाऊया. आणि इथे मिरच्यांचे भाव कसे आहेत, महाग आहेत का स्वस्त आहेत मस्जिदचे, तुम्ही कमेंट करून सांगा. आता गेल्या वर्षी तुम्ही पाहिलात तर आपला गेल्या वर्षी तर माझा तुम्ही वाशीचा व्लॉग बघू शकता, वाशी मार्केटला, तिथून आम्ही मिरच्या घेतलेल्या. आता यावेळेस आई बोलली आपण मस्जिदला घेऊया. तर मंडळी आपण आता इथून आतमध्ये आलो, तुम्ही पाहिलात तर इथे आता हे मिरच्या आहेत, यांचं नाव आहे जितेंद्र ट्रेडर्स म्हणून. तर इथे तुम्हाला चटणी म्हणजे मसाला बनवायचं सगळं साहित्य मिळेल. तर आपण आता घेतोय. तर आईने आता काय काय घेतलं मी तुम्हाला सगळं सांगतो. आणि ही बेडगी मिरची, लवंगी मिरची, काश्मीरी मिरची यांचे काय काय प्राईस आहेत मी तुम्हाला सांगतो. आता ही मिरची इथे दिसते ती बेडगी मिरची आहे आणि हे धने, बाकी सगळं यांच्याकडे हे बघा, हे सगळं इथे वस्तू वगैरे तुम्हाला मिळतील मिरच्या. आणि आता आम्ही बनवतोय तो मालवणी मसाला, मालवणी पद्धतीचा मसाला बनवणार आहे. तर आता मिरच्यांचे काय काय भाव आहेत आणि कसं कसं आहे ते मी तुम्हाला आता सांगतो.
हे बघा. आई आता मसाल्यासाठी तिकडे छोटे छोटे पदार्थ घेते. तर आपण आता पहिला यांना मिरचीचे भाव विचारूया. नाव काय तुमचं?
शैलेश है.
शैलेश. आता ही कोणती मिरची आहे?
ते काश्मीर है.
काश्मीरी. ही किती रुपये किलो?
360.
360 रुपये. आणि ही
220.
कोणती आहे ती?
बेडकी डेट निकाला हुआ.
बेडगी देठ काढलेली 260 रुपये. आणि ही बेडगी देठ विथ
डेट वाली 180 का.
180. ही
दूसरी ये भी बेडकी है.
बेडगीच आहे. ही किती आहे?
200 का.
200 रुपये. आणि ही लवंगी मिरची लालवाली 180 रुपये किलो.
180 रुपये.
आणि
ये पांडी
पांडी, अच्छा ही पांडी ही किती?
160 रुपये.
160 रुपये. आणि ही लवंगी देठ काढलेली किती आहे?
डेट काढलेली 240.
240. आणि अशी 180. आणि ही पांडी
ये भी डेट काढलेली 240.
240. आणि अशी किती रुपये किलो?
160.
160 रुपये. आणि आता ती पुढे कोणती आहे?
पुणे संकेश्वर है.
संकेश्वर. तुम्ही आज जावा ना.
200 रुपये.
संकेश्वर 200 रुपये. आणि देठ काढलेली?
रेट काढलेली 240 रुपये.
ही देठ काढलेली आहे का संकेश्वरी? बघा 240 रुपये. ओके. ही कोणती आहे?
ये रेशम पट्टा.
रेशम. ही बघा, ही किती रुपये किलो?
ये 400 रुपये.
400 रुपये. बापरे. आणि देठ काढलेली?
रेट काढलेली नाही.
देठ काढली नाही अशी तर 400 रुपये किलो. अजून आपल्याकडे कोणती आहे?
ये काश्मीर है.
देठ काढलेली किती बोलला ती?
रेट काढलेली 400 रुपये.
400 रुपये देठ काढलेली. ओके. आपल्याकडे अजून कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिरच्या येतात? अच्छा, ते बघा ते काढतायत. ही कोणती आहे?
ये मद्रास.
मद्रास मिरची का नेम क्या है? मद्रास मिरची ही कशी किलो आहे?
ये भी 400 रुपये.
400 रुपया. ओके. और अपने पास अभी रेडी मसाला रहेगा, लेना रहेगा तो मिलता है रेडी मसाला पैकेट? कैसा है, क्या है अभी ये कौन सा है? कौन सा कौन सा मिलता है? मालवणी सब?
मालवानी मिलेगा, मिर्ची पाउडर और ये हाँ हल्दी पाउडर, मिर्च मसाला, काश्मीरी पाउडर.
हाँ हाँ, हल्दी पाउडर और ऐसा अपन रेडी में 1 किलो मालवणी मसाला लेगा तो उसका क्या प्राइस है?
360
360 रुपये रेडी 1 किलो का.
रेडी.
और अपना मिर्ची पाउडर का कैसा है 1 किलो?
पाउडर 200 रुपये.
200 रुपये 1 किलो. अभी ये कौन सा है?
ते मालवानी मसाला.
ये मालवणी मिक्स स्पेशल मसाला, मतलब ये तीखा रहता है क्या? ये कैसा है अपना?
360.
360 रुपये किलो है बघा मालवणी मसाला, मालवणी मिक्स स्पेशल मसाला बस. और अपना हल्दी कैसा कितने रुपये किलो है?
280 रुपये.
280. ठीक आहे, thank you. तर आपण आता काय घेतलं? किती किलोचा मसाला झाला बोलते?
आता आपण 5 किलो मिरची घेतली, 5 किलो सामान घेतलं, 8-8.5 किलोचा मसाला होतो 3600 रुपये.
हां, नाही, 5 किलो मिरची म्हणजे कोणती कोणती घेतली?
बेडगी घेतली, लवंगी, शंकेश्वरी, पांडा, हा, मिक्स मिरची घेतली.
हां हां, सगळ्या मिक्स मिरच्या घेतल्या. आणि मसाला कोणता बनवतोय आपण?
मालवणी मसाला.
मालवणी मसाला. तो आपल्या सगळ्याला मटन मच्छीला सगळ्याला एकत्र वापरतो.
हा, सगळा सगळा सगळ्याला चालतो.
मग किती रुपये झाले टोटल?
3600 झाले.
3600 रुपये. मग आपला एकूण किती किलो मसाला होईल तो
आता 8.5 8.5 किलोचा होईल.
मसाला? आणि आपण घेतलं साहित्य किती किलो?
हे आता आपण 3600 गेले.
3685 रुपये झाले. हे किती किलो सामान घेतलं?
5 किलो मिरची, 1 किलो धणे, बाकीचे सगळे 100-100 ग्राम.
5 किलो मिरच, 1 किलो धने. ओके. आणि आता
काळी मिरी पाव किलो आणि लवंग 200 ग्राम.
ओके, मग सगळे मिळून आता कुठला तर 7-8 किलोचा मसाला होईल आपला.
8.5 किलोचा होईल.
3685 रुपयात आमचा 7-8 किलोचा मसाला होईल. आणि कुटायचे वेगळे 50 रुपये कुटायला घेतात.
कुठाला 50 रुपये आपल्याकडे ना.
ठीक आहे, मी सांगेनच नंतर.
त्याच्यामध्ये आता आहे ना, मला फक्त 50-50 ग्रॅम द्यायचा आहे मसाला.
ठीक आहे. तर आता बघा, आपण ह्यांच्या दुकानातून माल घेतला ना, तर बघा हे यांचं कार्ड आहे, हितेंद्र शहा. तुम्ही यांना फोन करून पण काय पाहिजे किंवा भाव वगैरे असेल तर तुम्ही यांना फोन करून विचारू शकता. तर हे यांचं दुकान आहे. आपल्या दुकानाचा टायमिंग काय आहे
सकाळी 10 ते रात्री 8.
आणि सुट्टी कोणत्या दिवशी असते?
संडे पण.
संडेला बंद.
संडेला पण.
ओके. आणि बाकी असं कोणता सण वगैरे असेल तर बंद असतं का चालूच असतं?
बाकी सगळे चालू.
काही असू दे.
काय बी असो.
ओके, या. आता आपला मसाला मिरची पॅक करतात, तर आपण बघूया. तर मंडळी हे बघा, आम्ही आता एवढं सामान घेतलंय चटणीला तर बनवायला मालवणी एवढं सामान लागेल आपल्याला. 3685 रुपये.
5 प्रकारची मिरची आहे.
5 प्रकारच्या मिरच्या घेतल्या, त्या कोणत्या घेतल्या तुम्हाला आईने सांगितलं. ठीक आहे, आता आम्ही भरून घेतो. तर मंडळी तुम्ही पाहिलं, आता आम्ही इथे मस्जिद बंदरला आलेलो आपला मसाला बनवण्यासाठी मिरच्या वगैरे घ्यायला. तर आता इथे पाठीमागे आम्ही मिरच्या घेतल्या तर तुम्ही पाहिल्यात. आणि इथे मस्जिद बंदरला जेवढी दुकानं आहेत ना, म्हणजे या मिरच्यांची मसाल्याची वगैरे, तर सगळीकडे भाव सेम आहे. फक्त आपण विदाऊट डेट आणि डेट असलेली मिरची घेतली ना तर त्यामध्ये थोडा 20 रुपयाचा फरक आहे. बाकी असं इतर दुकानामध्ये प्राईस तर मिरच्यांची सेम आहे. आणि आता आम्ही कसा मसाला घेतला आणि आमचा आई बोलली त्यामध्ये किती किलो मसाला होईल ते तुम्हाला आईने सांगितलं. चला तर मग मंडळी, आता आम्ही इथे या मिरच्या घेतल्यात, त्या मिरच्यांचे काय भाव आहेत आणि तुमच्या इथे काय भाव आहे. आणि जर तुम्ही इथे येणार असाल मिरच्या घ्यायला तर मी तुम्हाला तिथे त्यांचं कार्ड दिलेलं आहे, तर कार्डवर तुम्ही फोन करून किंवा त्यांना विचारून मेसेज वगैरे किंवा कसंही तुम्ही त्यांना विचारून फोन करून इथे त्यांच्या ॲड्रेसवर येऊ शकता. आणि ते कसं यायचं मी तुम्हाला तिकडे सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. आणि आता तुम्हाला इथे मिरच्यांचे भाव किती आहेत ते पण कळालं असेल. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट करून जरूर कळवा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.